खरंच काल कुंभारने कमाल केली. काय काय केलं कुंभार काल?
का कमाल पण बघा पाऊस यायचा टाइम वादळ सुटायचं, लय पाऊस, अजिबात दूर नाही दिसली, पण अजिबात दिसना ना आभाळ. आणि पावसात दिसना, इतकं पाऊस होता आणि वारं लय, मरणाचं वार होत.
हा,
काल आमच्या ताई नावच्या तर आमची पळताभुई झाली एवढं.
आणि माझी काय हाल झाले असतील विचार तिकडं.
आणि माझ्या ताईचं काय हाल झालायचं रस्त्याने.
खुर्च्यावर झाली तर फडायला, म्हटलं खुर्ची पडेल, खाली पडली ती खुर्ची, उचलता नाही बालगाडी खुर्ची घेऊन परत आज्यात खुर्ची इथं आणून म्हटलं
हा ना,
अचानकच वारं न्यायचं खाली,
मोडन बिडन खुर्ची.
अचानक आलं होतं का वारं?
आणि मग अचानकच वारण पाऊस संगच.
अचानकच आलं. बसलोच आम्ही झाडाखाली, अचानकच आलं वारं एकदमच.
तर आता चला बरं बाहेर बघू, चला बाहेर, चला बाहेर या. तर आज तुम्ही इकडं का बसलेत आजी लोक म्हणचाल, तर काल खूप म्हणजे खूप वाईट वाटतंय आम्हाला सगळ्याला. तर आमचं हे जे झाड होतं, आम्ही नेहमी जे दाखवत होतो तुम्हाला, ह्या झाडाखाली भामा आजी, मी म्हणा, सगळे आजी लोक, आम्ही इतकं म्हणजे एक दोन वर्ष झालं ह्या झाडाला आम्ही सावलीला बसत होतो. पण बिचारा आज हे झाड पडल्यामुळं इतकं वाईट वाटते ना, इतकं किती शब्दात न सांगणारं वाईट वाटते. कुंभार, कसं काय पडलं झाड काल सगळं?
हम्म. कस काय पडत तपासच नाही. हे पाय पाव नाही पडलं म्हणून बरं झालं, पाईप वाचला आपला. म्हणजे पाईप पडा आपला घोटाळा झाला असं ते बाजूला पड.
बघा हे ना बाजूला पडलंय.
वारं तुझं तुझं ताई लय वारं.
भर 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 केवढं मोठे झाड आहे मग.
लय वाईट वाटते माहितीये का, लय लय. केवढं मोठं झाड आहे, ह्या झाडाला यायला चार पाच वर्ष लागतात.
कोणी नव्हतं ते तिथं म्हणून बरं झालं.
सगळं कसं कसं उदास वाटतंय इकडं, सगळं उदास.
कोणी नव्हतं तिथं, कुत्रं नव्हतं, कोणी नव्हतं म्हणून बरं झालं.
झाडाखाली कोणीच नव्हतं ना?
कुत्रं तिकडे बांधले होते आणि कुत्रं बांधलं तर बांधलं.
हा ना, चला उन्हात इकडून, उन्हातून इकडं चला, इकडं चला, इकडे या, इकडे या भामा, तिथं नको बसायला. आता ही झाडं ह्याला पालव्या चांगल्या फुटल्यात हा. आता इथं सावली झाली, इथं बसतोय आता. काय आता पडलं ते झाड, काय करायचं मग, आहे का नाही?
हो, काल भरपूर मोठा वारा आला आणि झाड पडलं.
यंदा काय म्हटलं, गार गार वाजत मग मावशी म्हणते गार गार
अहो
हा
गार
मॅडम, त्याच्या
बसा.
गाळला.
अगोदर पण वादळ आलं होतं बघा.
म्हणजे काय म्हणते मला कुत्रं सोड. म्हटलं कुत्रं कसं काय सोडायचं म्हटलं.
हा
आता गारा गाय ते गारा गाळ दे म्हटलं, पावसाचा थेंब आला पाव गारा भिजल म्हटलं. आणि तितक्यात कुत्रं काय केलं सोडलं. मी मी म्हटलं मी आतमध्ये बांधते. त्या काय म्हटलं आतमध्ये नको बांधू कुत्रं, इथंच बांध म्हटलं. काय म्हटलं इथंच बांध. आणि मा चुकून काळा कुत्रं आलं आणि त्यांनी जेब खाल्ली, चटक पळत गेलं कुत्रं
हो,
जुली
साखळी सकट.
काल
हा
काय करावं लागल
चटक पळत गेलं. मी पडे असं पण ते गेलं निघून कुत्रं.
आता? कशी झोपले बघ इकडं.
आता
मग काय केलं नंतर इकडे आल्यावर धरली तिला.
मम्मीने मला आवाज दिला धरली.
हा,
मी आवाज दिला तिला.
मम्मीने आवाज दिला.
दोनदा हाका मारली तेव्हा इथं आली, तेव्हा धरली सकाळी सकाळी.
आज पण पाऊस येणार आहे असं वाटतंय.
हो, आज बी लवकर.
हा आबा आलं म्हणून म्हटलं कुत्र्यांना घरात बांधते, ते म्हटलं नाही बांधायचं. त्याची मग यांचा कालवा मोठ्या कालवा, मावशी म्हणते किती कालवा केला. म्हटलं मग बांधगावच्या आजी वरडत होती, दुसरं कोणी वरडत होतं, आपण गप्प बसत होतो, कोणाला बोलत नाही काय नाही, आपलं गारा गायच होतं. मग
मग सगळे घाबरलो होतो.
मग पाऊस आल्या
तेवढं भरलं होतं आतमध्ये वरती. मी आणि मंगल मावशीने धुतलं, मी पुसलं रात्री थोडस.
पाऊस आल्या घाबरले आणि सगळे वर गेले. नंतर आता त्या खुर्च्या राहिल्या, आता खुर्च्या एखाद्या घातल्या, ती खुर्चीकडे आणली. नंतर वर गेले ते यांचं पाण्याचं काढायचं टाइम.
कसलं उदास वाटायलंय.
मंगल मावशी आणि आणि तर आजी आरामात उभी राहील, पाणी नाही
काय आरामात.
आणि आणि तर आजी तर
काढे काय नाही.
नाही नाही
म्हणली की आता मी काम केले म्हणून.
म्हटलं मी नाही काढीत पाणी,
नाही, आम्ही दोघी करत होतो.
हा,
तिला म्हटलं मी नाही काढीत पाणी, तुझी तू काढ. म्हटलं
कोण म्हणलं?
ते नाही ग.
मंगल मावशीला अनिता म्हणते, अनिता
नाही नाही नाही, एकटीच नाही.
आणि आता तर सांगत होत्या ना मी लय काढलं म्हणून
एकटीच काढी ती
नाही, मी बोलवा मंगल मावशीला.
मंगल मावशीला.
एकटीच गाद्या उचलल्या पाणी.
हा, मी पण काढत होती.
पाणी पाणी झालं होतं का सगळं वरती?
हा हा त्या दिवच्या गत.
वरती लय पाणी झालं होतं. हा का?
हा हा मग एवढं मंगल मावशीने काढलं पाणी,
संध्याकाळी कसं पाणी पाणी झालं होतं तसं. मंगल मावशी साहेब आहे, काय करायचं आता काय?
गाद्या उचलल्या सगळं, मग सगळं पुसून घेतलं. नंतर या नंतर मग जेवायच्या अगोदर जेवल्यानंतर गाद्या टाकल्या, मी आणू लागले गाद्या, खाटो गाद्या हातारल्या, व्यवस्थित उशा दिल्या आणि झोपावं.
हा, मला यायला किती वाजले रात्री?
हा मग तवाच तवाच
हा, आम्ही तर कसं बाहेर अडकलो होतो माहितीये का?
मग तवाच अंदाज आला.
झाडाखाली उभे होतो कडकडा. आणि काय सांगायचंय, काही चांगलं काम करा, वाईट काम करा.
हा मग नाही गाडीवर जाताना भीती वाटते माणसाला, गाडीत नाही.
ऐक तर तू, गाडीवर जाताना भीती वाटती, गाडीत भीती वाटत नाही. पण आम्ही मायलेकरं गेलेलो, सकाळी अकरा वाजल्यापासून बाहेर पडलो. जो प्रयत्न केला तो प्रयत्न पण यशस्वी नाही झाला. काहीच काम नाही झालं काल. काल अक्षरशः रात्री दहा वाजता घरी येताना अक्षरशः डोळ्यात पाणी आलं. जे आपण कधी पण चांगलं करायला जातो ना, त्यालाही खूप सारे तोंड द्यावं लागतं.
हं
कळलं का तुला?
द्यायचं पण कोणी हाटाकलं ना ते काम होत नाही. हाटकाव नाही, कामाला चाललं ना जाऊन द्या, हाटकाव नाही, हाटाकलं ना काम होत नाही.
काम तर होत नाही ते तर जाऊ दे.
मग
काय लई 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 आम्हाला शिकायला भेटतं मायलेकरावाला बाहेर गेल्यावर. चांगलं काम करा भामा, नाहीतर वाईट काम करा. काय कोणी आपल्या बाजूने कधी उभं नाही राहत, कळलं?
आपण म्हणतो ना बोलणं सोपं असतं.
म्हणजे आपण
करणं लय अवघड असतं, डोकं चालावं लागतं जरा, तसंच काम होत नाही.
ते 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 तर आहे, पण जेव्हा तुम्हाला वेळ येते ना तेव्हा कुणीच येत नाही तुमच्या
मग
कुणी जाऊ उभा राहत.
मदतीला. आणि आम्ही तर तसं जाऊ दे, आम्ही एकाची मदतच करत होतो, पण त्याच्यात पण कुणाची म्हणजे मदत करायची इच्छा नव्हती की आम्ही एक छोटीशी फॉर्मॅलिटी कुणाला करा म्हणलं ना, लोक लांब लांब पळत जातात. नाही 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 नाही, आम्ही कशाला ह्या लपड्यामध्ये पडू, आम्हाला काय करायचंय, हे करायचंय, ते करायचंय. पण तुला सांगू का भामा, आम्ही आज अक्षरशः रस्त्यावरून आणून म्हणा किंवा ससून म्हणून आणून म्हणा, किती मोठी जबाबदारी घेतो. वग छोटीशी जबाबदारी जर घ्या म्हणलं ना तर तिथं कोणीही समोर उभारत नाही. हा, आणि तुला माहित आहे का, उत्तर फक्त आपल्याला द्यावं लागतं भामा. हा, आज तुम्हाला हॉस्पिटलमध्ये काय झालं आणि घेऊन गेलो तर डॉक्टरांना तुम्ही बेशुद्ध अवस्थेत असता किंवा शुद्धीवर असता, आम्हाला आम्हाला विचारतात आजीला काय झालं, आजीला सांगता येत नाही, आजीला बोलता येत नाही. कुणाला विचारतात?
ताईलाच विचारणार, ताईलाच विचारते मी.
कुणाला विचारतात? पळायचं घेऊन पळायचं. हा, असं नाही, खूप अवघड आहे ग भामा, खूप अवघड आहे. आज तुला सांग, कालचा प्रयत्न यशस्वी झाला नाही, अपयशस्वी झाला, आणि त्याच्यामध्ये माहिती आहे ना किती त्रास झाला. वत्सला मावशी, आ
बरोबर आहे, लय त्रास झाला.
आजकाल काय आहे, पैशाला बाहेर पैसे लागत तेव्हा ते काम होतं. आपण आपल्या गरीबाला कोण नाही म्हणत का? दोन पैसे पाच पैसे दोन रुपये घेतले तर काय बिघडेल का? काम केलं तर होईल का? त्यांचं नाव निघेल, पण ते नाव काढून घेत नाही. मग का असं करायचं? आपण दुसऱ्या दवाखान्यात गेलो ना, हा मग तिथं गुन्हा आला तुमचा, हा गुन्हा आल्या मग डोळा असेल त्याचे असे तर आहे.
गरिबी महामारी आहे,
मग मग
कळलं का तुला? आणि काल त्या, खरं सांगते, मला मदत नाही ना करता आलं भामा, मला खूप वाईट वाटलं, मला खूप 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 वाईट वाटलं कालची कालची मी काल माझा रोहित रडायचं नाही भामा, मी काल रोहितने एवढं शिकलो ना, एवढं शिकलो ना, अक्षरशः आम्ही ते तुम्हालाच आणले.
आपलं काम नाही झालं, आपल्याला अवघड वाटतं ना, अपमान अपमान होतो आता नाही झाला का
तुम्ही खाल्ले ना सकाळी चिप्स आणि ताई दादांनी, आम्ही फक्त एक पाण्याची बॉटल आणि चिप्सचे दोन पॅकेट आमच्या ह्याच्यात होते. तसल्या वाऱ्यामध्ये आम्ही आंब्याच्या झाडाखाली उभे होतो दोघं मायलेकरं. आम्ही अक्षरशः भिजलो, तुला सांगते, गुडघ्या इतक्या पाण्यात पळत फिरतोय आम्ही, तरी कुणाला आम्ही म्हणजे काय नाही का, काय नाही. कधी कधी वाटतं काय कुणाला काही फरक पडत नाही, काही फरक पडत नाही. आज एखाद्या कुणाला जरी मदत करायची असेल ना आपल्याला माता माऊल्यांना, तर तिथं जरी एखाद्याला उभं राहावं म्हणलं ना, कोणी नाही उभा राहत बाबा, कोणी नाही उभा राहत. आमचं तर जाऊ दे, आमचं तर जाऊ दे.
अवघड वाटत, अवघड वाटतं आपल्याला, मग जीवाला अवघड वाटतं ना,
लय अवघड वाटलं कुंभार, उन्हात उभारू नको, इकडे ये.
जीवाला अवघड वाटतं, मग काय करणार, अवघड वाटतं.
हा बस इथं खाली. लय
अवघड वाटतं जीवाला माणसाला.
की
एवढं आपण काम प्रयत्न करून आपलं काम नाही झालं म्हटलं अवघड वाटणारच.
मग त्याच्यासारखं आज पण पाऊस येऊ शकतोय काय?
हा हा आज बी लय गरम होते,
येईन ना पाऊस, आबा दिसते
हा
आज बी लय गरम होते म्हणलं.
दिसते ना तसं आकाश.
आज बी लय गरम होते.
आज बी येतोय बा काय पाऊस कुणास ठाऊक.
मग
पण हो.
छकुली ते सगळे वरती बसलेत ना?
हा, आवड.
हम्म. खाली ज्याला चालता येत नाही ना त्यांना खाली आणायचंच नाही कुंभार.
आम्ही आम्ही कुठं आणतो तिच्यातच आम्हाला यायचं आम्हाला यायचं.
हा ना, आणायचं नाही मग पळ जायचं किती अवघड आहे.
ते त्यांना म्हटलं नका येऊ, बस असं आहे. आपण म्हटलं नका येऊ, कमी जास्त
बापरे, चक्री वादळ होतं काल, चक्री.
चक्रीवादळ वादळ बी चक्री
चक्रीवादळ
काल काल कंडिशन वेगळंच होतं कालचं.
वेगळं
हा
काही दिसानाच डोळ्याने अशीच को झालं
कालची कंडिशन वेगळंच होतं.
हा ना,
दिसाना असं होतं. आबा वारून ते
आमच्या बी जीवात जीव नको घरी येऊ येऊपर्यंत.
मग
पर्यंत जीव जीव पण नाही राहत. अजून तुम्हाला सांगते, ईज बी नुसती कडकड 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 कड सारखीच, पाच पाच मिनिटाला, दोन दोन मिनिटाला. आता ही ईज कुठं पडती का काय, काय होते का काय, ते एक काळजी. परत तुम्हाला सांगते, मी ह्या मॅडम पण नाही, ह्या पण नाही इकडं आलेल्या अजून. अं, बारका दादा पण बाहेर, सगळे भिजलेला.
त्यात लाईट गेली
लय लय कंडिशन बेकार काय भान माहीत.
नाही, पण लाईट गेली ना पाऊस.
हम्म.
आणि आम्ही दोघीच इथं बसलेलं, मग सगळ्याला वरती लावलं.
बाहेर बसायचं नाही कधीच. हा, घाबरायचं नाही.
हा ना. मला सारखं दा दादा सारखं
घाबरायसारखं काय, घर आहे की आपलं,
काय
सांगत होतं
दार लावून जागच्या
आपल्याला मग
बसू नका.
जागेला खराब झालं तर झालं,
एवढं मग
हा
पडू द्यायचं जिथले तिथं. आपला जीव महत्वाचा आहे कधी पण.
हा
मी बाहेर गेले की काय,
मग मी म्हणलं की बा तुला चाला
हा
बाहेर बाहेर गार लागतं, मग तिला टाईल आणून दिला
येत नाही, तू लवकर जा.
हा का?
हा.
काल.
हा नाही, वरी बसायचं, वरी वरी.
त्यांना वरती म्हटलं ना मॅडम सर बसायचं तर बसायचं, बस नाही नको बसू
आता कसं
काय नाही, कालचं सगळं काम फेल गेलं.
जमत. मग पावसाचं कुकडे गार लागतं
हा ना हो,
हा
बाहेर,
कुठल्या
का नाही आलं पण?
आतमध्ये असल्या बसणार आहे
बी गोष्टीला यश आलं पाहिजे ना हो.
ये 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 यस.
यश आलं पाहिजे, पण यश येण्यासारखं आता तुला काय सांगू, आपण कुणाची मदत करायला गेलो तर लोकांना नाही ना सगळ्याला आपल्यासारखी मदत करायची.
बरोबर आहे.
हा
कोणच नाही.
आमच्यासारख्या करू वाटत नसते तर जगात काय करायचं.
मग काय करणार सांग.
काय करायचं?
तर आमचं कालचं असं होतं सगळं. आणि तर ताई सावलीत बसा बरं तुम्ही, तुम्हाला ऊन नाही लागत आहे का? इकडं खुर्ची ठेवून सावलीत बसा. आता आपल्याला एवढीच सावली आहे इथं.
हो, तिथं बस ना खाली.
हा एवढ्याच सावलीत काय नाही होत तिथं बसलं तर. हा छान आहे तिथं, कारण एवढीच सावली आहे आता आपल्याला. सावलीला पुढं बाबळीची एक सावली आहे तिथं
तिथे बी मुंग्या पडते.
बसायचं, इथं थोडं तिथं थोडं. काय करावं आता मग ह्याला. आता पानं फुटते चांगले, आणि फुटले तर चांगले पानं बघा आता तर मस्तच झाले. हा
मस्त झालं.
ते ना चार पाच वाजता ही ती पुढे हिथं बसायचं आता पुढं.
छान आले. हा आता काय करायचं, असंच बसायचं मग. हा तर बघा काल तर खूपच घाई झाली आपल्या सगळ्या आजी लोकांची, धावपळ पण झाली बिचाऱ्यांची. मीही नव्हते घरी, माझंही काम अर्धवट म्हणजे झालंच नाही काम. एवढ्या लांब जाऊन माझं काही काम झालं नाही. कसं होतं नेहमी कुठून फोन आला, कुठून काय झालं, तर ज्यांनी फोन केलाय तिथं असणं गरजेचं आहे आम्हाला. एखाद्या आजीची मदत म्हणा, एखाद्या आजोबांची मदत म्हणा, तर तिथं ते ज्यांनी फोन केलाय ते लोक तिथं लागतात म्हणजे लागतात. तर ते जर नसतील तिथं तर बाकीच्या सगळ्या गोष्टी अवघड होऊन जातात. म्हणून नेहमी म्हणते की तुम्ही काही मदत करचाल का, मग आम्ही पुढचं काम करू. तर कालचं आमचं काम अपुरं झालं, म्हणजे पूर्णच नाही झालं काही. आणि खूप त्या गोष्टीची खंत आहे मला आणि मला आयुष्यभर राहील आणि मला खूप शिकायला भेटलं. माणसाकडं आज खूप आमच्या कुंभारनी सांगितलेलं आहे की काय पाहिजे कुंभार,
पैसे पैशाची धुंदी असते त्यांच्या डोळ्यावर, काय करायचं.
काय पाहिजे कुंभार, हां, मग जर तुमच्याकडे ती नसेल तर तुम्हाला कोणी ह्या जगात विचारत नाहीये.
हा,
हे काल जवळून बघायला भेटलं आम्हाला सगळं. पावर आणि बाकीच्या गोष्टी लागतात.
पण आपलं नशीब उघडं ना त्या दिवशी बरोबर बिन पैशाने काम होतं, पण नशीब नसलं ना मग अशी पालथी चालायला लागते.
आ नशीब नशीबच नव्हतं काल माझं, वाईटच होतं सगळं, खूप वाईट गोष्टी घडत होत्या.
मग मग काही इलाजच नाही.
तर असो, प्रत्येकाच्या जीवनात वेगवेगळ्या गोष्टी घडतात आणि त्या घडण्यामध्ये काहीतरी शिकण्यासारखं असतं आणि आपण शिकायचं असतं.
हा, काय असतं, पण हाताकलं ना एक काम होत नाही, हाताकलं नाही पाहिजे, बिन हाताकले तर झालं.
होय, काही काही गोष्टीतून शिकायला भेटतं वत्सला मावशी, बरोबर का नाही?
बरोबर आहे.
वाईट गोष्टीतून बी शिकायला भेटतं चांगलं काहीतरी. ती गोष्ट आपल्याकडून कधीच होणार नाही ह्याची दक्षता आपण घेऊ शकतो.
ते लगेच चांगल्या गोष्टीत मार्ग काढून घेतो देव.
हा, काल तेच खूप शिकायला भेटलं, म्हणजे अख्खा दिवस शिकायला भेटलं भामा. आणि फक्त तोंड देत होते मी, फक्त तोंड, आणि माझ्यासाठी नाही, माझ्या मुलासाठी नाही, ही सगळी धडपड दुसऱ्यासाठी होती, कळलं का? पण ते कुणालाच कळत नव्हतं, हे कळून चुकलं काल.
तुमच्या बदल
काही आता तू म्हणतीस ना की कुणाला कुणाशी घेणं देणं नाही, आजही तेच आहे आणि पुढंही तीच राहणार आहे. कुणालाही कुणाशी घेणं देणं नाही. लवकर तुमचं वाईट झालं ना तर मज्जा वाटते.
दुनिया आप मतलब दुनिया आप मतलब निघली होत आहे.
हा, चांगलं झालं ना काही नाही, पण वाईट झालं
ते तू काय केलं चांगलं, मी केले चांगलं,
चांगलं झालं ना
हा ती तर लय.
परमेश्वर करतो या.
वाईट वास हसून त्याच्यात रडून सांगणार असते, अशी तर आहे.
हम्म सगळ्या गोष्टी खूप मोठ्या मोठ्या अनुभवल्यात ही. जाऊ दे, ही तर लय छोटी गोष्ट होती कालची. आणि असंच भेटूया म्हणा पुढच्या व्हिडिओमध्ये.
असंच भेटू
तुझ्या पुढचे व्हिडिओ.
पुढच्या व्हिडिओमध्ये.
पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.
वा.